तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिंडीचा चौथा दिवस आणि आज उठलेला आहे 3 वाजता आणि फक्त लेडीज उठलेले आहे आणि जेंट्स ताबत झोपलेला आहेत. आणि आपला नेहमीप्रमाणे आपला अमित दादूस पाणी तापवत आहे. आज लई वाईट थंडी होती, आज कुल्फी झाली, पूर्ण सेफ्टी होतं, लक्स कुजी घातलेली, स्वेटर, ब्लँकेट, तरी पण लई वाईट कुल्फी झाली. तर चला आता थोडा फ्रेश हो, आंघोळ करतोय, नंतर आपल्या दिंडीची सुरुवात करूया. आधी चार्जिंग करावं लागेल कारण बॅटरी लो झाली. रातभर एडिटिंग करत होतो, आता पण थोडे आले ते नंतर करावं लागेल कारण तुम्हाला तर अपडेट देणार आहे. चला
तर मित्रांनो, आता आपली आंघोळ झालेली आहे, आता आपण चहा पिऊया. आणि इकडं एरिया की थंडी लागते ना, इकडं बायकांचा काय चालू आहे बघा, कुजरापासून कपडे होतात. वारीचा चौथा दिवस आणि त्या वारीच्या चौथ्या दिवसाची सुरुवात करूया. तर सगळे निघलेले आहेत आणि वाजलेले किती आहेत?
रामकृष्ण हरी पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
किती वाजलं?
4:45.
4:45 झालेले आहेत. आणि चला आता आपल्या वारीला सुरुवात करूया. आता प्रवास कुठला आपला?
आता आपला प्रवास चाललाय कामशेत पर्यंतचा.
आता
कामशेतला आजची वस्ती आहे आपली.
कामशेत आपला, हा आजची वस्ती आहे कामशेत. चला, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. तर मित्रांनो, आता आमच्या आत्या दिंडीमध्ये सामील झाले आहे आणि आज आमच्या आत्याचा पहिला दिवस दिंडीमध्ये सामील झालेला आहे आणि आमच्या आत्याचा पहिला दिवस प्रवास पायी दिंडीमध्ये. चला, रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
पाहते विठ्ठल पहाव बागेते, विठ्ठल पहाव बागेते. तयाचे गोमटे, चरण तयाचे गोमटे, अमृतवृष्टी अवलोका. चरण तयाचे गोमटे, चरण तयांचे. पातकांच्या राशी काकड आरती देखली. सिंहनाद शंख भरे, गजर होतो महाद्वारे, केशवराज विठेवरे.
अरे धार घाट हो गया. हा? आपला युट्यूब पार्टनर आहे तो. हा. हा? 50-60 हजारांची मुलं येतात म्हणा. फुल नको द्यायला, बरोबर ना? अरे बाहेर टॉपची दिसतय. हा रे बघ, हिरोईन दिसतय. मग तर मित्रांनो आता 7 वाजलेले आहेत आणि आता काकड आरती चालू होणार आहे.
आरती करिता तेज प्रकाशले नाही, तेज प्रकाशले नाही. तेज मिनला, तेज तेज मिनला, एका एकी जनार्दनी. काकड आरती माझ्या कृष्ण बाजीला, माझ्या राम बाजीला. चराचर मोरले, चराचर मोरले, तुझी मूर्ती पाव. भक्ती पोटे जगत कडा गोते. पंच प्राण वालो आरती, वालो माझा पंढरी नाथा दोन्ही कर जोडून, दोन्ही कर जोडून चरणी घेतो माता. विठ्ठल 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 विठ्ठल
आमच्या ताईच्या वळी झालेल्या आहे, आमच्या ताईची वळी झालेली आहे. थंडालेले थंडाला.
एवढा हो.
लय वाईट काम आहे.
उठून चाललाय.
अरे युट्यूबला जाशील वा?
भांडणं करताव का काय?
नाही, जिगडी जिगडी. हा मग द्या आता 500-500. अरे माझा नवरा आठवण येत वहिनींची तर यावाजात नाही ना हा? यावाजात नाही. हा? काही ना काही नाही. आता आता फिरवला, आता फिरवला, आता फिरवला, हा आता फिरवला.
जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम
कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
कृष्ण हरे. हे असं डोक्याला बांधताना मग पोरांना
राम कृष्ण हरे, जय जय राम
कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम
राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे. ए अमृत.
राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय राम कृष्ण हरे, जय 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 जय राम कृष्ण हरे,
महाराज के. तर मित्रांनो, आता 7:30 वाजलेले आहेत आणि नाश्त्यासाठी थांबवलेले आहेत. नाश्ता झाल्यावर पुढच्या वाटचालीला सुरुवात करू. नाश्ता आणलेला आहे, कांदे पोहे ना. आमच्या काकीला वाटतं भूक लागले, भूक लागली ना. मग मग काय तवरा टेन्शन काय घेतला? टेन्शन काय घेतला? दम थंडी लागते का? तर मित्रांनो, या कांदे पोहे खायला मस्त झालं. भाऊ, तुमची आठवण आठवण येईन, पर्स मध्ये पाणी टाकला, आवरी आठवण आली. हा, फोन करा, फोन करा, फोन करा भाऊ ना. हा हा, मोबाईल पण उमारला का सर बघा. कॉर्नर आल्या साईडला वा, कॉर्नर आल्या. हा बाई बघ, अरे जोडा काय आहे ह्यो? आता तर चला मित्रांनो, आता नाश्ता करून पण झालेला आहे. आता पुढच्या वाटचालीला सुरुवात करूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमची काकी दमली वाटत. हा
मला जमू धावाचा
हा. आता माझा पोर येणार, माझा पोर येणार होता.
चला धावू माझा पोरे.
आता पाशी फुगली असती ना. हा? मी बोलतो येतय, मी येतय. हा हा, माझा पोर येणार होता.
असं असं हा पोरा पोऱ्याला नाही जमाचा.
तो Pranit Bhoir. मग मी बोलतो येतय. मग
आमचा धरता
हा, मोठा झाल्या ये, मोठा झाल्या हो.
पोरांची कामा नाही सती.
हा, मोठा झाल्या ये.
मग मोठा झाले हानू.
हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
अरे पोरी आता नाही मायरा येतच का गाडीची काढता होती
हा. हा. आता दमलीच नाही ना?
नाही जमलं बाबा, दमली एवढी सांगत नाही तुला.
हा हा, दमल्यावर सांग.
मग
रामकृष्ण हरी.
एवढा मोठा फाटतो.
हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चला, रामकृष्ण हरी. तुम्ही
हा, सगळ्या मोरल्या तरी चालते.
मोरल्या डोकं जाऊ.
हा, डोकं टेकीत जाव. तर मित्रांनो, आता 8:30 वाजलेले आहेत आणि आता आपण पोहोचलेलो आहोत कामशेतला.
ए, इकडे बघा, इकडे बघा. दमले बिचारी, दमले रे, दमले. आणि आता बॅगा करीत लावलेल्या आहेत, गोंद्याला फुगवला. चला, एक नंबर. मुक्ताबाई कोण आहे? मुक्ताबाई. शांताबाई कोण आहे? शांताबाई. दत्ताबाई कोण आहे? तिकडे आहे. हा, तिकडे आहे का? आणि आता आज जेवण्यासाठी आज श्रीखंडपुरी बनवीत लावलेली आहे आमच्या अमित दादासनी. स्वतः दूध आणून दही बनवली आणि दहीचा श्रीखंड बनवला. ऑलराऊंडर आहे. हा? आणि इकडं भाजी कापीत लावली. तर मित्रांनो, आज जेवणामध्ये मेनू आहे आज श्रीखंड पुरी आणि श्रीखंड तुम्हाला दाखवलेला आहे. आणि आता पुऱ्या बनवीत लावलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता, खूप मेहनत घेतात.
इथं कोण शेठ नाही ना कोण गरीब नाही, सगळी सर्वसामान्य. ज्या ज्या वाटेला काम येते तो स्वतःहून घेतोय. म्हणजे बाहेर आले असं मला वाटत नाही कधी. 3-4 दिवस झालं पुन्हा मला एकदा पण फील नाही झाली का मी बाहेर आलोय, म्हणजे घरांची सारखी फील येत आहे. आणि आपला अमित दादोस एक नंबर. हा स्वतः श्रीखंड घरण बनवलेला आहे. दूध आणून असा नाही का उसना चक्का आणलाय, दूध आणून दूध फोडून त्याचा चक्का बनवला, नंतर त्याचा श्रीखंड आणि इकडे आता जेवणाची सोय. हा आमची काकी, काकी काय. आणि पुऱ्यांना सुगंध वास सुटलेला आहे. बटारासारखे फुगतात, लाटणार रोज भारी आहे इथं, काय बटारासारखे नाही फुगते. हा? हे बघ, लाल गोल बिल बरोबर बनवलं. हा? हा? तिकडे आरेपाट चालू आहे, त्याच्यामुळे जास्त पब्लिक नाही, नाही तर जेवण बनवायला भरपूर पब्लिक असतो. श्रीखंड बोला नाही ते इकडे लाल जला असले. हा
एक टाइमाचा उपास आता काय खाणार?
काय <laughs> युट्यूबला काकी आता खपल्यावाले. हा आता काय लाटशील का पत्रावर लाटशील. आणि आता आमची काकी आलेली आहे पुऱ्या तलाला.
याच्या आधी
हा काय कसल्या फुगल्यान बघ. ए करंट पडेल, ए करंट पडे पटाऱ्यावर की उकरशी. ए उसना काम दिसते लागले. हा हा ए काकीला काय बोलायचं आहे, काय बोलायचं आहे, काय सांगतं बोल.
काकीला काहीतरी बोलायचं आहे बघ.
हा
मोरून दे मग डबल करतील या आल्या.
हा डबल करायच्या न मग ते राल्या म्हणला, राल्यावर काय पिशून नाही वाला, गाव पुन्हा घराण्यावाला. पारल्यावर कंपनीने कंपनीचा खर्च नाही पारल्यावर. हा हा काय आम्हाला आता त्यांची रिक्षा चालल्या त्या.
बाय बाय, मी चाललो. काम कंपनीचं चाललंय ना, तरी पण कंपनीचं काम चालू आहे ना, पापड आणायला गेले.
आणि आता मित्रांनो आता पुऱ्या तलून झालेल्या आहेत. आता पापड पहिलाच करपवला, ए करपवला मनात देशी तो. गॅस कमी करा. आणि पहिलीच बोनीच करपवली. हा नाही तेल आता पुऱ्या काय ना पापड काय वालकणार नाही, हिरवं नको. आणि मित्रांनो बघू शकता कानाची भाजी आहे ही, वाटाण्यांची भाजी आहे, मस्त सुगंध वास सुटलेला आहे. छान छान काय आहे. आणि वरण, वरण भात भाजी कितना भी खाओ. आणि ह्यो भात. हा काय पण भाकरी पण आहे ना. अजून अजून हा बा मन में लड्डू फुटा. कोणी तुम्ही बाबा बघा मित्रांनो, इथं येऊन भाकरी घरची आठवण दिली. हा श्रीखंडपुरी दाखवली. हा काकी दमली दमली बघ. काय सगळा झाला, फक्त जेवणा बसवायचा आहे खावल्यावर. काय झाला की त्यांना मग खाली पण झाला.
हा, सांग, वारीला भेटीला तरी आलेले आहेत.
तर मित्रांनो, आता आपले सरपंच साहेब आपल्या वारीसाठी आलेले आहेत भेट देण्यासाठी. तर सर्वांकडून त्यांना धन्यवाद.
जे पण सालाबादप्रमाणे आम्हाला येऊन भेट सदिच्छा देतात, त्यांच्या आम्ही मंडळ आभारी आहोत. आज या ठिकाणी माननीय श्री सदाशिव धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.
आज 13 वर्षे दिंडीला झालेले आहेत, त्यांच्या अनुषंगाने आज ही दिंडी चालणार आहे. तरी त्यांना शाल आणि श्रीफळ देतात, ते त्यांनी घ्यायचं आहे.
या ठिकाणी श्री सदाशिव वास्कर साहेब यांना सत्कार या ठिकाणी आपल्या आपण यायचं आहे. आजचे अन्नदाते या ठिकाणी असणारे रजनीकांत पाटील आजचे अन्नदाते आहेत, त्यांचा आभार. आणि आज आपण भरत मात्र्या दिंडीमध्ये सहभागी झालेले आमचे मित्र, त्यांचे स्वागत. या ठिकाणी अमित वास्कर यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. त्यांचा या श्री नामदेव भोईर दररोज ते दिंडीचे विचार विचारत असतात, त्यांचा आभार.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच संपूया. आणि आता आपला दिंडीचा चौथा दिवस पण संपलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, थंडी भरपूर भरपूर म्हणजे अफाट थंडी आहे इकडे, नाही वाईट कुल्फी होत आहे. तर चला, बाय बाय.